CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
अमरावतीच्या बेलोरा, तालुका चांदूर बाजार येथून शेतकरी नेते बच्चू कडू यांनी आज प्रचंड जोशात आणि भावनिक आवेशात महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चाची सुरुवात केली. संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी निघालेल्या या मोर्चानं आज अमरावती जिल्ह्यातील अनेक गावातून जन आंदोलनाचे रूप घेतले आहे. ठिकाठिकाणी महिलांनी, युवकांनी आणि शेतकऱ्यांनी ढोलताशाच्या गजरात मोर्चाचे स्वागत केले. मेंढपाळ समुदायही आपल्या मेंढ्यासह या आंदोलनात सहभागी झाला. शेतातून उठलेला हा आवाज आता गावोगावी घुमू लागला आहे. हा मोर्चा आज वर्धा जिल्ह्यातील सुकली येथे मुक्कामी थांबणार असून तेथून उद्या दुपारी नागपूरकडे रवाना होणार आहे. यावेळी बच्चू कडू यांनी गर्जना केली, कर्जमाफीशिवाय गावात परतणार नाही, गोळ्या झेलाव्या लागल्या तरी लढा थांबणार नाही. त्यांच्या शब्दांनी उपस्थित शेतकऱ्यांमध्ये उसळलेला उत्साह उफाळून आला. नागपूरमध्ये उद्या होणारे हे शक्ती प्रदर्शन राज्यातील राजकारणाचे समीकरणच बदलू शकेल असा अंदाज वर्तवला जात आहे.
आता नागपूरला निघालो आहे. हजारो ट्रॅक्टर वर्धेत जमा होईल. उद्या सकाळी नागपूरच्या दिशेने निघणार आहोत. सगळेचा निर्धार पक्का आहे. नाहीतरी इथं मरावं लागतं, त्याच्यापेक्षा लढून मरू. जर सरकारची तयारी असेल छातीवर गोळ्या मारायची तर आमची ते तयारी आहे घ्यायची. त्याच्यानं आत्ता निर्णय घ्यावा. मिटिंग गिटिंग या फंड्यात पडू नये. मला वाटतं सरळ निर्णय घेऊन खरं तर पुण्य देवाभाऊनं घेतलं पाहिजे, नाहीतर घराघरातला शेतकरी, मेंढपाळ, दिव्यांग, मच्छीमार आता या आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. तो ताकदीनं उतरणार आहे आणि मग मात्र तुम्हाला कठीण जाणार आहे. म्हणून आपल्याकडून विनंती आहे का सरकारनं उद्यापर्यंत निर्णय घ्यावा. नाही घेतलं तर मात्र आम्ही कुठल्याही क्षणी कुठल्याही पद्धतीनं आम्ही लढायला तयार आहोत.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.